सातारा जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या सूचनेनुसार यांत्रिक आणि तांत्रिक पद्धतीनं बदल केलेल्या मोठ्या आवाजाच्या सायलेन्सरवर कारवाई करण्याचे आदेश हे वाहतूक शाखा पोलीस आणि अंमलदार यांना दिले होते. त्या अनुषंगानं कराडमध्ये मॉडिफाईड आणि तांत्रिक बदल घडवून आणलेल्या तब्बल 47 मोठा आवाज करणाऱ्या बुलेटचे सायलेन्सरवर आज वाहतूक शाखा पोलीस यांनी रोड रोलर त्यांचा फिरवून कायमचा निकाल लावला आहे. कराड वाहतूक शाखा ही कायमच अलर्ट असते. यामुळे आता मोठा सायलेन्सर बसवून गाड्या फिरवणाऱ्या तरुणाईमध्ये मोठी दहशत बसली आहे. कराडमध्ये कॉलेज परिसर शहर भागामध्ये अनेक तथाकथित बाईक रायडर गाड्यांच्या सायलेन्सरच्या पुंगळ्या काढून मोठ्या आवाजात गाड्या चालवणाऱ्या अशा बेफिकीर तरुणांवर इथून पुढे भारतीय कलम दंडसंहिता 336, MV act 184 अन्वये जर काही गाड्यांच्या पुंगळ्या काढून वाहन चालवणाऱ्याचे चालक परवाने हे कायमस्वरूपी रद्द करण्याचा प्रस्ताव हा RTO विभागाला दिला गेलाय. पोलिसांनी प्रत्येक पालकांना आवाहन केलंय की आता कॉलेजेस चालू होतील, या पार्श्वभूमीवर कोणीही आपल्या 18 वर्षाखालील मुलांना गाडी देऊ नये. या कारवाईमध्ये ट्रॅफिक पोलीस खाडे यांचं मोलाचं योगदान ठरलंय. सदरील कारवाई ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानं कराड वाहतूक शाखेचे अधिकारी, अंमलदार आणि पोलीस कर्मचारी यांच्याकडून करण्यात आली आहे. Hemant Patil, zoom on news, Satara.